नमस्कार मित्रांनो, आडवाटेवरच्या या स्वर्गीय प्रवासामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे ते बेळगाव खानापूरमधील हे नंदगड गाव आहे आणि फार जुनं असं बाजारपेठेचं गाव आहे हे नंदगड. तर मित्रांनो, आज तट्टेश्वर देवस्थान आहे. हे नंदगडमधील फार फेमस असं आणि पुरातन एकदम मंदिर असं आहे. तट्टेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे आणि त्या मंदिराला आपण आज भेट देण्यासाठी चाललेलो आहोत. तर मी बरोबर आहे ते नंदगडची ग्रामपंचायतील ज्या गावामध्ये आपण नंदगडमध्ये एंट्री करतो ती कमान आहे आणि इथं कॉलेज आहे बाजूला. तर इथून आतमध्ये आपण जाणार आहोत तट्टेश्वर मंदिराकडे. तर आपण नंदगड गावामध्ये एंट्री करतोय आणि आजचा हा आपला एपिसोड असणार आहे तो मित्रांनो एकदम जबरदस्त आणि जंगलातील आणि हटके होणार आहे. तरी जास्तीत जास्त लोकांनी आपल्या या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच आपला हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि मित्रांनो मनापासून धन्यवाद. तर आपण पाहूयात की तट्टेश्वर मंदिर कसं आहे ते. धन्यवाद. करा. दक्षिण महाराष्ट्र शिक्षण मंडळाचे कन्या विद्यालय नंदगड मराठी शाळा आहे मित्रांनो.
आपण नंदगडच्या मेन बाजारपेठेमध्ये आल्यानंतर डावीकडे जी आहे रोड तो बाजारपेठ आहे, समोर आहे मठाकडे जातो आणि हलसीकडे, आणि उजव्या साईडला जो आपल्याला बोर्ड दिसतोय तिकडे जो रोड गेलेला आहे तर तो आपल्याकडे आनंदगड किल्ला जो आहे नंदगडमधील तर तो तिकडे जातो आणि डॅमकडे आणि तट्टेश्वर महादेव मंदिराकडे हा रोड जातो. तर या रोडने आपल्याला सरळ पुढे जायचं आहे. पुढे गेल्यानंतर थोडा कच्चा रोड लागतो, तिथून आतमध्ये स्थानिक व्यक्ती कोणीही घेऊन तुम्ही इकडे मंदिराकडे जाऊ शकताय. समोर जी वास्तू दिसते आपल्याला ती वास्तू इंग्रजकालीन आहे. मित्रांनो, चाललेलो आहे आणि पोल्ट्री फार्म आहे, तिथून सरळ पुढे यायचं आहे. आणि हा असा कच्चा रोड आहे, थोडासा असा लाल मातीचा रोड गावातला, तर जबरदस्त वाटतंय. टू व्हीलर घेऊन आलेलो आहे. बाबा माझं काम असेल ना म्हणायचं.
काय करतो?
इकडे जायचं आहे या साईडला. हा इकडे एक रोड गेलाय, पण इकडे नाही जायचं, तर इकडे समोर जायचं या साईडला. या साईडला झाडं वगैरे आहेत.
जंगल आहे मित्रांनो, तुम्ही लोकलची व्यक्तीच घेऊन यायला पाहिजे इथे, इकडे येणार असाल तर मंदिराला. आता माझी ओळख असल्यामुळे इथले काही लोकलची व्यक्ती आणलेले आहे मी, तर तुम्ही तसं घेऊन यायला पाहिजे, तरच मंदिरला तुम्हाला इकडे रस्ता सापडू शकतो. कारण अनेक रोड मध्ये मध्ये फाटे पडलेले आहेत, त्यामुळे लोकलची व्यक्ती तुमच्यासोबत कोणतरी पाहिजे. मित्रांनो, गाडी खाली पार्क केलेली आहे आणि चालत थोडं वरती जावं लागतं मंदिराकडे. इकडे चाललेलं आहे ट्रेकिंग. चलो बॅग आ घेऊन.
शिरोधारणं संभवं नमा शशिनं सोमं शंभो मुकुटभूषणं
शंभो शिवशंकर हर हर महादेव, पार्वतीपते शिवशंकर शंभो हर हर महादेव.
कांति समप्रभं कुमारशक्ति पंचमंगलं प्रणमा प्रणमाम्यहं. उपविकाशामं रूपेणाकृतिं बुद्धं सौम्यं सौम्यगुणं समुद्भवं तां सर्वात् प्रशमं यान्ति व्यासो प्रभुते न संशयम् इति श्री स्तोत्रं संपूर्णम्.
शंभो शिव
ओम श्री ओम
शंभो शिवशंकर हर हर महादेव, पार्वतीपते शिवशंकर शंभो हर हर महादेव, भोलेनाथ बाबा की जय. शंभो शिवशंकर हर हर महादेव, पार्वतीपते शिवशंकर शंभो हर हर महादेव. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. शंभो शिवशंकर हर हर महादेव, पार्वतीपते शिवशंकर शंभो हर हर महादेव, भोलेनाथ बाबा की जय, तटेश्वर महाराज की जय. शंभो शिवशंकर हर हर महादेव. शंभो महादेवा.
शंभो शिवशंकर हर हर महादेव, पार्वतीपते शिवशंकर शंभो हर हर महादेव, भोलेनाथ भगवान की जय.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित गौरा गौरी करा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट वरा, रुणझुण तुझे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ तोंड वक्रतुंड त्रिनयना, भक्त वाटपादे पद्मा, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवकवती विकराळा ब्रह्मांडी माळा, विजय कंठ धारा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेजोमय
जय जय श्री शंकर, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय.
जय देव जय श्री शंकरा, आरती ओ वाळू तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी जयते सागर मंथन पै केले, त्या माझी अवतीत हलहल ते उरले, श्वेतासुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले.
देवी जय ते सागर मंथन मय केले, त्या माझी अवतीत हलहल ते उठले, शूर्पणे प्रासन्न केले, निळकंठ नाम प्रसिद्ध जय देव जय.
जय देव जय देव. जय ब्रह्मांड धाके त्रिभुवनी, सुरवर धरणी नृत्या पडली. जय देव जय. कडाडिले पर्वत उदकन उच्छेद, रामी रामदासा शक्तीचा बोध. जय देव जय देव.
देव सर्व मम देव देव, कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव
करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव.
श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. भगवान
शंभो शिवशंकर हर महादेव, भोलेनाथ बाबा की जय, केदारनाथ धाम की जय, तटेश्वर भगवान की जय. शंभो शिवशंकर हर हर महादेव, पार्वती पते शिवशंकर शंभो हर हर महादेव.
नंदगड गावच्या सुमारे तीन किलोमीटर अंतरावर दक्षिण दिशेला नयनरम्य निसर्गाच्या कुशीत असलेले प्राचीन कदंबकालीन भगवान शिवाचे प्रशस्त श्री तट्टेश्वर मंदिर नंदगडच्या पर्यटन वैभवात भर घालणारा कदंबकालीन स्थापत्यकलेचा वेगळा आविष्कार आहे. हलसी परिसरातील देवस्थाने ही पुरातत्व खात्याच्या अधीन आहेत. नंदगडपासून तीन किलोमीटर दूरवर अगदी घनदाट जंगलात अकराव्या शतकात कदंबांनी उभारलेले तट्टेश्वर मंदिर आजही इतिहासाची साक्ष म्हणून उभे आहे. मंदिर संपूर्ण दगडात बांधकाम केलेले आहे. मंदिरात प्रवेश करताच समोर आपल्याला नंदी आहे. मंदिरावरील दगडी छत आहे. तसेच पूर्वेस दोन शिवलिंग आहेत. पश्चिमेस नवग्रह देवता आणि महिषासुर मर्दिनीच्या मूर्ती आहेत. दक्षिणेला श्री गणेश व वीरभद्र यांचे विग्रह आहेत. तसेच गाभाऱ्यात महादेवाचे स्वयंभू शिवलिंग आहे. मंदिराला कळस आहे. मंदिराची रचना ही शिवलीलामृत ग्रंथात वर्णन केल्याप्रमाणे आहे. मंदिराच्या छतावर समोरील बाजूस कदंबांच्या राज्यमुद्रेचे शिल्प कोरलेले आहे. त्यामुळे कदंबांची राज्य वैभवाची साक्ष देते. नंदगड गावातील धार्मिक कार्य, ग्रामदेवता, यात्रा काळात या मंदिरामध्ये यामपूजा केली जाते. श्रावण सोमवार, कार्तिक मास आणि महाशिवरात्र या काळात येथे भाविकांची गर्दी असते. तसेच पर्यटकांना हे स्थान आकर्षित करत असते. या मंदिराकडे जाण्यासाठी रस्त्याची सोय नसल्याने पर्यटकांना पावसात चिखलातून रस्ता काढत जावे लागते. यासाठी मंदिरापर्यंत पक्क्या रस्त्याची सोय होणे गरजेचे आहे. हजारो वर्षांचा इतिहास लाभलेल्या मंदिराचे जतन करणे खूप गरजेचे आहे.
मी आलेलो आहे ते बेळगाव खानापूर तालुका आणि खानापूर तालुक्यातील नंदगड हे जुनं गाव आहे आणि बाजारपेठेचं गाव आहे. तर या नंदगड गावामध्ये आज आपण नंदगडचा जो आनंदगड किल्ला आहे इकडे जात असताना डॅमच्या बाजूला तट्टेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे. फार प्राचीन आणि जुनं असं मंदिर आहे हे. तर मित्रांनो, त्याबद्दल आपले महादेव दादा आहेत नंदगडचे, हे स्थानिक आहेत, इकडे लोकलला राहतात इकडे, तर ते आपल्याला या मंदिराबद्दल माहिती देणार आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊयात की या महादेव मंदिराबद्दल. मित्रांनो, आपल्याला स्थानिकचे महादेव महादेव दादा आहेत आणि संदीप दादा आहेत, तर आपल्याला या मंदिराबद्दल आणि एकंदरीत या इतिहासाबद्दल आपल्याला माहिती सांगत आहेत. धन्यवाद.
या मंदिरचा इतिहास हा कदमकालीन आहे, कारण की हलशीची जी मंदिर आहे त्याची वास्तुशिल्पे आहे ती या मंदिराशी तंतु जुळती आहे. त्यामुळे एक मंदिर क कदमकालीन असेल. जेव्हा गोव्याहून जे कदम घराणे आलं त्यावेळेला हे बांधकाम केलेलं आहे. त्याच्यामुळे इथं दक्षिणाभिमुख स्वयंभू शिवलिंग आहे.
ओके.
आणि या मंदिरचं एक वैशिष्ट्य म्हणजे आत गाभाऱ्यात शिवलिंग आहे आणि इथं समोर महागणपती आहे, त्याच्या बाजूला अनेक शिवलिंग आहे आणि इथं काळभैरव आहे साक्षात आणि ते नवग्रह देवता आहे. तर याचा उल्लेख कसा आहे, शिव लीलामृत चरित्र आहे, त्याच्यात उल्लेख येतोय आणि त्या त्या उल्लेखाप्रमाणे इथं हे सगळं वास्तू झालेलं आहे मंदिरचं, म्हणजे शास्त्रोक्तप्रमाणे सगळं झालेलं आहे इथं. त्याच्यामुळे इथं जी बी साधना भक्त लोक येऊन मागणी साधना काही करतील त्यांची मनोकामना पूर्ण भगवान शिव करतात आणि प्रत्येकाला आपला आशीर्वाद देऊन त्यांना चांगल्या तऱ्हेने उन्नती करून त्यांची आध्यात्मिक प्रगती करण्याचे भव्य मंदिर आहे. तर या मंदिरचा इतिहास कदमकालीन म्हणजे सुमारे दोन हजार वर्षापूर्वीचा आहे. आणि या गावात या मंदिरच्या बाबत सांगायचं तर जे काय धार्मिक विधी आमचे होतात नंदगडचे गावकरीच्या वतीने किंवा बनकरीच्या वतीने, वतनदार कोण असतील त्यांच्या, म्हणजे मंदिर हे प्र प्रमुख त्या आता जो गाराणा घालणारा जातो त्या गाराण्यात सुद्धा आपण गावाच्या ह्याच्यात येतं पंचक्रोशीत, त्याच्यामुळे या याच्या त्याच्यामुळे याला एक महत्त्व अन्न सादर आहे.
गावचे गावचे मानकरी
त्या ज्यामुळे महालक्ष्मी यात्रा आमची झाली याची नंदगडची, या यात्रेमध्ये याम पूजा म्हणून इथंच विधी झालेली मोठी.
नंदगडचे. ओके.
ती विधी सर्व पुरोहितांच्या कार्यात कमिटी तिथून लोकांच्या सहकार्याने सगळं हे विधी पार झाले. त्यामुळे भगवान शिवाच्याच आदेशाने आज जत्रा जी झाली ती न भूतो न भविष्यती झाली असं
होय, नंदगडची यात्रा खूप बघण्यासारखी होती.
बघण्यास. तसेच या मंदिराला भेट देण्यासाठी आजूबाजूच्या राज्यातील लोक भक्तिभावाने येतात. तसेच महाशिवरात्रीचा उत्सव ते मोठ्या प्रमाणात रातभर जागरण करून सकाळी महाप्रसाद वगैरे भक्तांना दिला जातो.
श्रावण सोमवार वगैरे पर्व असतात, शिवरात्र असते. मध्ये मध्ये येऊन भक्तजन इथं येऊन भगवंताला शिव शिवभगवंताला अभिषेक करून त्यांची मनोकामना उपासना करून आपली इच्छित फळ प्राप्त करतात.
नं नंदगड गावामध्ये हे महादेव तट्टेश्वर महादेव मंदिर आहे. ह्याचं ठिकाण नंदगड गावापासून पाच किलोमीटर अंतरावर जंगलामध्ये आहे. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य किंवा येणाऱ्या जागेचं वैशिष्ट्य असं आहे की नंदगड गावामधून जेव्हा येतो मी जंगल भागामध्ये, इतकं विहंगम दृश्य आहे. तिन्ही बाजूला सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत. परत नंदगडला एक मोठा तलाव आहे. इथे तलाव पण आहे आमचा सुंदर, एक बघण्यासारखा आहे सुंदर. तिथून येताना आमचं हे मंदिर आहे तट्टेश्वर मंदिर. तट्टेश्वर हे अशा ठिकाणी आहे की पूर्ण जंगलाच्या पायथ्याशी आहे आणि इथं येऊन इतके तर मनाला शांतता मिळते. आणि ह्या मंदिराचं एक मुख्य वैशिष्ट्य म्हणजे हे तट्टेश्वर महादेव मंदिर आहे, ते दक्षिणा दक्षिण दिशेला स्थापित आहे आणि शिवलिंगाचं मुख पूर्वे उत्तरेला आहे. आणि इतकं जागृत देवस्थान आहे शिवशंकरांचं. इतका इथं मनशांती इथं मिळते. <clears throat> हे फार बघण्यासारखं नयनरम्य स्थान आहे. तुम्ही सर्वांनी इथं भेट देऊ शकता ह्या मंदिराला.
धन्यवाद. आतमध्ये आणि एक छोटंसं मंदिर आहे.
दर्शन झालेलं आहे मित्रांनो छानपैकी आणि दर्शन करून आलोय आम्ही आता. असं हे जंगलामध्ये आहे तट्टेश्वर महादेव मंदिर नंदगड. तर गाडी आम्ही इकडे लावलेली आहे आणि इथून चालत जावं लागतं वर. टू व्हीलर फक्त येऊ शकते, फोर व्हीलर येणार नाही मित्रांनो. आणि लोकलचं कोणीतरी व्यक्ती घ्यायला लागेल तुम्हाला आणि मगच हे सापडू शकते, कारण हे आतमध्ये जंगलात आहे आणि बरेच वाटा फाटे फुटलेले आहेत, त्यामुळे ते लक्षात येणार नाही. बोर्ड पण नाही आहेत. हा रोडवर जातो, हा इकडून रोड आलेला आहे. हे झरे आहेत. कदमकालीन राजाच्या काळातील तट्टेश्वर महादेव मंदिराचा अद्भुत असा व्हिडिओ मित्रांनो आपण पाहिलात. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. लवकरच भेटू, धन्यवाद.